जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये आपली भुवनेश्वर गोशाळा आहे. आणि आता ज्या गोमातेचा तुम्ही दूध काढण्याचा व्हिडिओ पाहिला, ती गोमाता 3 दिवसापासून ताप येऊन, आजारी होऊन, अशक्त होऊन खाली बसलेली आहे. आज सकाळी 4 वाजता गोमातेची प्रसूती होऊन सुंदर अशा प्रकारचं वासरू झालेलं आहे. ही गोमाता 3 दिवसापासून एवढी आजारी आणि अशक्त होती की ही वाचेल का नाही ते सुद्धा कळत नव्हतं. पण भगवंताच्या कृपेनं सर्व चांगलं झालं. ही गोमाता आजारी असल्यामुळं व तिच्या पोटामध्ये हे वासरू असल्यामुळं आपण तिला या कपीच्या साह्यानं उचलू शकत नव्हतो. पण आता थोड्या वेळामध्ये आपण या गोमातेला उचलणार आहोत. त्यानंतर डॉक्टरांना बोलून अजून एकदा गोमातेवर औषधोपचार केल्यानंतर ती गोमाता चांगली होईल. हिंदू बांधवांनो, अशाच प्रकारच्या वृद्ध, भाकड, थकलेल्या आणि कत्तलीपासून वाचवणाऱ्या गोवंशांचा सांभाळ आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये होतो. जर आपल्यासुद्धा परिसरामध्ये अशा प्रकारचे वृद्ध, भाकड गोवंश असतील तर गोशाळेच्या नंबरवर संपर्क करा आणि आपल्या भुवनेश्वर गोशाळेतील गोमातेंच्या चाऱ्यासाठी, गोमातेच्या औषधोपचारासाठी मदत करा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.